कोणताही एक क्रिस्टल निवडा आणि जाणून घ्या तुमच्याकरिता काय संदेश आहे. तुम्ही जर ग्रीन ॲव्हेंचराईनच्या या क्रिस्टलला निवडलं असेल तर तुम्हाला सांगितलं जात आहे की आत्ता तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की तुमची प्रगती हळूहळू होत आहे, सगळ्या गोष्टी हळूहळू चाललेल्या आहेत, पण लवकरच तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये असंख्य लोकांची मदत, असंख्य लोकांचं सहकार्य तुम्हाला मिळणार आहे, त्यांचं प्रेम मिळणार आहे, तुमचं काम वाढणार आहे, तुमचे विचार व्यापक होणार आहेत. तुम्ही जर रोज क्वार्ट्सच्या या क्रिस्टलला निवडलं असेल तर तुमच्याकरिता संदेश आहे की तुम्ही जर कोणत्याही तणावपूर्ण स्थितीमध्ये असाल तर कोणत्या तरी ज्ञानी किंवा जाणकार व्यक्तीकडून तुम्हाला मार्गदर्शन घ्यायची आवश्यकता आहे.